मी म्हटलं हसत नाही तर. या, welcome, welcome. लग्नाचे पाहुणे.
आमच्या चॅनलचं प्रमोशन कर बरं.
अरे वा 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 वा. या या या.
हळूहळू या या या. माझ्या नाही बा.
या या या.
या ये माझ पिल्लू माझं आलं शेवटी.
मला बॅग उचल, माझं जीव
नाही नाही, काही 500 नोट दिली चिल्लर होती मला.
ऐकू लागलं पाहिजे एवढ्याच्या समोर.
तू सांग ना.
आता लग्न 2 दिवसावर आलेलं आहे आणि लाडू चिवडा सगळं तयार झालेलं. माझ्या भाचीचं लग्न आहे, तुम्हाला सांगितलंच आहे मी. आणि आता पहा, हा लाडू चिवड्याची पॅकिंग चालू आहे. कसं झालं रे लाडू?
लाडू छान छान झालाय.
छान झालेला आहे लाडू. श्री गणेशा पोरांनी केलेला आहे लाडू खाऊ. हा.
झालेला आहे.
आता आराध्यासारखा गोल गोल झालेला आहे लाडू. पहिलं काम हे लाडू चिवड्याचंच आहे.
खाली बघा मॅडम.
आणि आता 2 तारखेला, 2 तारखेला गुळाच्या, हा.
नीट करा.
ही नवरीची आई, ती नवरीची मोठी मावशी, ही नंबर 2 ची मावशी.
हळू हळू हळू, एक एक. हा हा.
ही मोठी मावशी नवरीची, ही लहान मावशी सगळ्यात.
हा.
जालना ही मावशी, नांदेड मावशी, मावशी
मावशी.
थांबा थांबा.
काकू काकू मावशी.
आणि हे काकू.
आजीबाई इकडे पहा.
ही आजी आजी.
हा.
ही मावशी, मी पण मावशीच आहे.
परळी.
हा नवरीचा भाऊ.
हे नवरीचा भाऊ दाखवा.
करवला, करवला दाखवा.
करवली.
किती? तीनच करायचे, तीन रंगाची अक्षता.
चार करायचं, अजून एक जांभळा.
कोणता आहे अजून? जांभळा. हो का?
खूपच छान अक्षता वाटायले.
हा.
खूपच छान अक्षता वाटायले.
वाटायली का?
हा, वाटायले.
अरे वा वा वा.
मग सगळ्या कुटुंबाला माझ्याकडून नमस्कार.
हा.
नमस्कार.
ओके, पूर्ण हा.
झालं ना मावशी?
हा, करा करा करा. किती करता
मावशी, सगळ्या पॉकेट संपले, एवढं केलं आम्ही.
हा.
सगळ्या पॉकेट संपल्या.
संपले, बरं.
अरे, एक आहे की इकडं.
काय करा, ओटीच्या पुढे पूर्ण.
तुझी पत्रिका स्टेटसवर ठेवायची का? पण जर माझ्या पुण्याच्या मैत्रिणी आल्या तर एक दोन येऊ शकतात ना?
मग येऊ दे ना. येऊ दे ना, येऊ दे ना.
मी म्हणलं ना आधी मी विचारते तिला.
नाही, नाही,
कारण मैत्रिणी आपल्या खूप जवळच्या असतात.
हा, येऊ दे, येऊ दे, हरकत
पुणे बारामती खूप अंतर कमी आहे. मग माझ्या अशा दोन तीन अशा खास मैत्रिणी आहेत.
ठेव ठेव ठेव.
या लग्नाच्या ओटी भरून अक्षदा देत असतात लग्न लागल्यानंतर. अक्षदा नाही, सॉरी, अक्षदा तर झाल्या करून झालं ना आपले.
अक्षता झाल्या.
हे यांचा घ्या ना थोडंसं. काय?
ओटीचाच आहे ना.
ओटीचं आहे, हळदी कुंकू लावून ओटी देतात. त्या पुढे आमच्या करणं झालेले आहे. किती केल्या का साधारण तरी?
50. 100.
50 पुड्या, 100. हा, 100 पुड्या केल्या.
आणि नवरीच्या भावाने सगळे केलेले आहे.
हा, दाखव, बोल बोल.
अजून मी पण केलंय.
नवरीच्या भाचीने पण केलेलं आहे.
आणि गोष्टी केल्या ना.
गप्पा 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 मारायला.
आणि अक्षदाही तयार आहे करून मस्त आहे असं छान छोटे
आणि मी आजच आले, आणि मी आजच आले, माझं ऑफिस होतं.
करवली आहे तर इंट्रो तरी दे, इंट्रो.
मी करवली आहे.
वेळेवरची करवली आहे सगळ्या ओटी.
तयार आहे.
नवरीची आई आहे. नमस्कार. बाकीच्या कुठे आहेत पुढे?
हे पहा अनारसे झालेले. म्याव. हे पहा मांजर कशी एंट्री करते. तिला अजिबात घरामध्ये येऊ देऊन नाही राहिले ह्या मांजरीला. झाले का अनारसे? हां, मस्त झाले. पोळ्या करणं चालू आहे इकडे. वहिनी आणि बहीण पोळ्या करते. वैशाली ताई म्हणत होती मी, ताई नाही आहे तू वास्तविक पाहता. इकडे बाय ग रुपाली. काय भाजी चालू आहे का काय?
नाही, हे करंजाचं बाखर.
हा, आणि आता त्याच्यानंतर करंजा वगैरे सगळंच करायचं आहे. बस थोड्या वेळाने करंजा करू. मस्त झालेले आहे अनारसे. गुळाचे अनारसे आहे. पीठ विकत आणलं होतं ना?
नाही, आम्ही घरीच केले.
विकत हो का? घरी केलं तर डबा बाजूचा असेल तर फेकून द्या तिकडचं कागदाचं. तर खोटं बोलता पण रेटून बोलता. ठीक आहे, चला. झाले का भजे कांद्याचे? मस्त असं एकदम टेस्टी भजे कर. खाऊन बघितला का भजा?
भजा खूप छान झालेला आहे.
हा.
अप्रतिम आहे.
हा. शुक्रवार
आमच्या मामीच्या हाताला खूप चव आहे.
मामाची बायको सुगरण रोज रोज कांद्याचे भजे करे ना.
आले का भाऊ भाऊजी? आधी मग यांना पुरुषांचं.
कसं झालं का श्रीखंड मेनू? केळवणाचा कार्यक्रम आवडला? नवरी नवरी पार्लरमध्ये.
आज आम्हाला माझ्या बहिणींकडून आणि भावाकडून केळवण आहे जोशी परिवारांना.
जोशी परिवाराकडून का?
हो, ते खाते ना, तुम्हीच एकटे खात नाही.
सकाळचा मग कशाचा काढू? सुगरणीची आज करा आणि फेऱ्याचा कुस्करा करून टाकला या पोरी.
हे सुद्धा बसल ना.
बस असं हे आता चालू आहे.
अजून एक ओके, तुला सगळे ऑप्शन देऊ का? थांब.
हा, ते दाखव दाखव का हे करंजीचं. ए रुपाली पाय दाखव ना, कोणत्या विश्वात आहे दाखव. हे बा, असे हे मस्त डेकोरेट केलेले नाव
त्याच्यात बसणार नाही ना. आपले हे करंजा लाडू ते सगळं तिला द्यायचं.
आपण चांगलं, आपण ते फुलं बिलं सगळे दिसायला पाहिजे ते व्यवस्थित छान.
10 टाकले. 10.
याच्यावर करून जाईल छान.
सीमा दीदी, बेसनाचे लाडू टाका 5.
टाकतो. हा ते दाखवतो. बाकीची टोपली धर.
बरं आहे, केले म्हणून बेसनाचे लाडू माहित आहे, त्याच्यात होऊन चाललं ना सगळं, नाही तर अर्धं पाहिलं असतं. तो पॅकिंग त्याची राहिली त्याची पॅकिंग.
असलं डोकं असते. शेवटी म्हणावंच लागलं.
हो ना, सारखं सारखं बेजारी होईल ना तुझी. नाही नाही नाही.
हे थोडस कर, करू दे काहीतरी हात लावून झालीला.
दिसलं पाहिजे. हे याच्यात ठेवलं सगळं असं. आता त्याच्यानंतर हे लाडूमध्ये हे लाडू याला डब्याला झाकण लावायचं आणि नवरीसोबत शिदोरी देतो आम्ही. हा, थांब ना, बोलू दे, बोलू ना दे का. हे पहा, शिदोरी केलेली आहे नवरीसोबत देण्यासाठी. अनारसे, हे सुंदर असे नाव लिहिलेले आहे. अनारसे, करंजा, लाडू. त्याच्यानंतर अजून काय?
जोडकरंजी.
जोड करंजी. सांग हिच्या सांग, काय काय सांग.
फुलं.
हा, फुलं.
चक्क, जोडकरंजी, अनारसे, बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू टाकले.
हा, हे टाकले का? हे सगळं तिच्यासोबत शिदोरी द्यायची नवरीसोबत.